मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. आज आपण पाहणार आहोत निवडणुकीच्या संदर्भातील एक विशेष बातमी. आत्ताच यवतमाळ वाशिम लोकसभा ही निवडणूक संपन्न झाली आणि संपूर्ण भारतामध्ये लोकसभेचे वारे वाहू लागले. परंतु यात एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अनेक मतदारांना त्यांच्या मतदानापासून वंचित राहण्याची वेळ आली. त्याचे कारण म्हणजे नवीन अपडेट केलेले मतदान कार्ड म्हणजे स्मार्ट कार्ड. या स्मार्ट कार्डमध्ये तफावत असल्यामुळे मतदान यादीमध्ये अनेक लोकांचे नावे आलेच नसल्यामुळे त्यांना या मतदानापासून वंचित राहण्याची वेळ आली. एका तालुक्यात जवळपास एकशे पस्तीस प्रमाणे जर असा आपण अंदाज केला तर असे एकशे पस्तीस बूथ आणि एका बूथवर जर आपण पन्नासचा बी जर ॲव्हरेज घेतला तर जवळपास पाच ते सहा हजार एका तालुक्यात मतदार हे वंचित राहिलेले आहेत. तर मग अशा महाराष्ट्रामध्ये आणि यवतमाळ वाशिम लोकसभेमध्ये किती प्रमाणात मतदार हे वंचित राहिले असतील? यामुळेच मतदानाचा आकडा हा कमी झाला की काय असा सुद्धा नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण होत आहे. जर एखाद्या गावातील मंडळी मतदानावर जर बहिष्कार टाकत असेल तर त्यांना जिल्हाधिकारी किंवा संबंधित अधिकाऱ्याच्या माध्यमातून समजावून आपला मतदानाचा हक्क बजवावा अशी वारंवार विनंती केली जाते. मग या लाखो मतदारांना आज या स्मार्ट कार्डमुळे वंचित राहण्याची वेळ आली तर याला नेमकी जबाबदार कोण आणि भविष्यात याच्यावर कार्यवाही होईल का असा प्रश्न घेऊन Digras शहरातील कार्यकर्ते संजय चोपडे, कल्पना पवार सह अनेकांनी तहसील कार्यालयाला निवेदन देऊन याबाबत सविस्तर तोडगा काढावा असे या निवेदनाच्या माध्यमातून म्हटले आहे. तर चला पाहूया या निवेदनाच्या माध्यमातून आणि संजय चोपडे यांच्या प्रतिक्रिया.
नुकतीच आता सव्वीस एप्रिलला लोकसभेची निवडणूक पार पडली. शासनाचं धोरण आहे की जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं. या दृष्टीनं शासनही खूप प्रयत्न करत आहे, सर्व सामाजिक पक्ष प्रयत्न करत आहे, राजकीय पक्ष प्रयत्न करत आहे की वोटिंग वाढलं पाहिजे. त्याच वेळेस एक खूप मोठा लूप होल आपल्या Digrasमध्ये म्हणा प्रास म्हणजे प्रातिनिधिक स्वरूपात दिग- दिसला. याचा अर्थ हे पूर्ण मतदारसंघातही राहू शकतो, महाराष्ट्रातही राहू शकतो. कित्येक वर्षापासून मतदान करणारे जे मतदार आहेत त्यांचं नाव मतदार यादीतच नाही आढळलं. नवीन मतदारांनी नोंदणी केली, त्यांच्याकडे स्मार्ट कार्ड आहे, त्याही लोकांचे नाव मतदार यादीत नाही. असे कित्येक लोक मतदानाच्या दिवशी प्रत्येक बूथवर जाऊन आपलं नाव चेक करताना आढळले. शासनाचं धोरण आहे म्हणतं की जास्तीत जास्त लोकांनी वोटिंग करा. त्याच वेळेस प्रशासनाची एक चूक आहे खूप मोठी की जे लोक आधीपासून मतदान करत आहे त्यांचे नाव मतदान यादीत नसणे हा प्रशासनाचा सावळा गोंधळ आहे. याच्यासाठी प्रशासन जबाबदार आहे. दुसरी गोष्ट आहे, एका कुटुंबातील पतीचं नाव वेगळ्या बूथवर, पत्नीचं नाव वेगळ्या बूथवर, मुलांचं नाव वेगळ्या बूथवर.
अशा प्रकारचं अलग अलग बूथवर एका कुटुंबातली नावं असणे हे प्रशासनाच्या कारभारातला दोष दिसून दिसून पडतो. परत नवीन मुलं जे खूप उमेदीने आले होते की आपल्याला पहिलं मतदान करायचं आहे, त्यांच्याकडे नवीन प्रकारचे स्मार्ट कार्ड आलेले आहे, परंतु त्या स्मार्ट कार्डला याच्याशी जोडलं, सॉफ्टवेअरमध्ये पाहिलं, त्याच्यानंतर मतदार यादीत नाव चेक केलं, त्यांची नावच नाही. पन्नास ते सत्तर अशी मुलं, मोनाबाई हा हे असं स्मार्ट कार्ड आहे, त्याच्यावर स्कॅनिंग करायची व्यवस्था आहे. हिचं स्वतःचं, ही भाजपची सक्रिय कार्यकर्ता आहे, हिनं मागच्या इलेक्शनमध्ये वोटिंग केलेलं आहे, हिचं स्वतःचं नाव यादीत नाही. आमचे गोपालभाऊ राठोड आहेत, हे एक राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत, यांचं नाव मतदार यादीत नाही, ज्यांनी आधी मतदान केलेलं आहे. विलासभाऊजी सराफ प्रतिष्ठित नागरिक आहे, असे कित्येक नाव तुम्हाला देता येईल, कित्येक वेळा त्यांनी मतदान केलं, परंतु यंदा यादीत नाव नाही. आता याकरिता प्रशासन सर्वस्वी दोषी आहे. तर आमचं सर्वांचं म्हणणं असं आहे की ज्या तुम्ही ज्या प्रकारे शासकीय कर्मचाऱ्यांचं घरी जाऊन मतदान घेता, पोस्टल मतदान, त्या पद्धतीनं तुमच्या चुकीमुळं जे गावामधले जे लोक मतदानापासून वंचित राहिले यांना मतदानाचा अधिकार तुम्ही मिळवून दिलाच पाहिजे. त्यांचं पोस्टल मतदान घ्या, गोपनीय पद्धतीने घ्या, जे कराच ते करा, परंतु मूलभूत अधिकारामध्ये सामील असलेली बाब आहे की मतदान करायला भेटलं पाहिजे. ती बाब तुम्ही कोणाही अवस्थेत दुरुस्त करा आणि त्यांचं आता पोस्टल मतदान घ्या आणि शासनाने जाहीरपणे याचं प्रकटन केलं पाहिजे. निव्वळ एखाद्या पेपरमध्ये छोटी जाहिरात देऊन भागणार नाही. गावात रिक्षा फिरवा, गावोगावी रिक्षा फिरवा आणि ज्या लोकांचं वोटिंग कार्ड असल्यानंतर सुद्धा मतदान यादीत नाव नसले अशा लोकांना अर्ज करायला भाग पडा, अर्ज करायला सांगा आणि त्यांना वोटिंगचा अधिकार द्या, एवढं आमचं म्हणणं आहे. आणि त्या दृष्टीनं नग तहसील कार्यालयात आम्ही संपर्क केला इलेक्शन सेक्शनमध्ये, त्यांचं म्हणणं असे जे काही संबंधित लोक आढळतील त्यांना त्यांच्यापर्यंत तुम्ही माहिती पोहोचवा, आम्ही माहिती पोहोचवणार. आणि त्यांनी त्या लोकांना तिथे बोलावलेलं आहे. सोबत आणायचं आहे राशन कार्ड नेण्यासोबत, त्याच्यानंतर तुमच्याकडे असलेलं इलेक्शन कार्ड न्यायचं आहे आणि दोन फोटो न्यायचे आहे, म्हणजे परत त्यांना मतदान म्हणून नोंदणी करायची आहे. पण हे मतदान नोंदणी झालेली असल्यानंतर सुद्धा नाव का कटलं याचं ते उत्तर द्यायला तयार नाही. तर कृपया आपल्या माध्यमातून आम्ही पत्रकार बांधवांना विनंती करतो की या बाबीची आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पोहोचवा व या लोकांना मतदानापासून वंचित राहण्यापासून किमान भविष्यातल्या निवडणुकीसाठी तरी आपण प्रयत्न करा, या लोकांपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे अशी पत्रकार बांधवांतर्फे अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
मी अ, माझं जुनं कार्ड बदलून हे स्मार्ट कार्ड बनवलं होतं आणि दोन हजार एकवीस पासून हे अपडेट होऊन आलेलं आहे. दोन हजार एकवीस पासून आतापर्यंत याला तीन ते चार वर्ष झालेली आहे, तरी पण अजूनपर्यंत माझं नाव मतदार यादीमध्ये नाही आहे. याच्या आधी मी दोन ते तीन वेळा मतदान केलेलं आहे, तेव्हा माझं नाव अ, यादीमध्ये होतं आणि माझ्या पूर्ण संपूर्ण परिवाराचं नाव त्या यादीमध्ये आहे, त्यांनी मतदान केलं. पण मी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत प्रत्येक निवडणूक अधिकाऱ्याला कॉन्टॅक्ट केले, प्रत्येक निवडणूक अधिकाऱ्यांसोबत बोलली, त्यांनी मला उडवडीचे उत्तर दिले, लिस्टमध्ये तुमचं नाव नाही आहे तर आम्ही काय करायचं, तुम्ही वोट करू नका. पण वोटिंग करणं हा माझा मूलभूत अधिकार आहे आणि माझा मूलभूत अधिकाराचं अं, मूलभूत अधिकाराचं हनन होत आहे आणि मला वोटिंग करण्याचा अधिकार असल्यामुळे मला वोटिंग करण्याची संधी द्यावी.
निवडणूक अधिकाऱ्यांना प्रत्येकांना बोलली. माझ्या एका बूथवर मोनाबाई कन्या शाळेच्या तीनशे अकरा नंबरच्या बूथवर शंभर ते दीडशे लोक स्मार्ट कार्डवाले वापस गेलेले आहे. तर संपूर्ण Digrasमध्ये तेवीस बूथ आहेत, तर तेहतीस बूथ आहेत. तेहतीस बूथवरून जर आपण पन्नास पन्नास पण पकडले तरी Digrasमधले खूप असे लोक वंचित राहिलेले आहे यावर्षी मतदान करण्यापासून.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा मूकनायक न्यूज चॅनल. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.